कासार्डे येथे एकोणचाळीस हेक्टर जमिनीत उत्खननाची परवानगी असताना सुमारे एक हजार हेक्टर जमिनीवर अवैधपणे सिलिका वाळूचे उत्खनन केले जात आहे. आम्ही शिवसेना पक्षाच्या वतीने यावर गेले दीड महिना आवाज उठवत आहोत, त्यावर आजपर्यंत कोणतीच कारवाई झालेली नाही. मात्र वैभव नाईक यांच्या क्रशरला रीतसर परवानगी असताना भाजपाने सकाळी केलेल्या तक्रारीवरून तहसीलदार संध्याकाळी कारवाईत हजर होतात. हा कोणता न्याय आहे? कासार्डे येथील अवैध मायनिंगचा आक्का कोण? अवैध मायनिंगला पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्यांचा निषेध असो. बेकायदेशीर उत्खनन करणाऱ्या एम एम सी एल कंपनीची चौकशी झालीच पाहिजे. बंद करा, बंद करा, हप्ता वसुली बंद करा अशा घोषणा देत फलक झळकवत कासार्डे येथे अवैधपणे सुरू असलेल्या सिलिका वाळू उत्खननावर कारवाईच्या मागणीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने माजी आमदार वैभव नाईक, परशुराम उपरकर, राजन तेली, सतीश सावंत, सुशांत नाईक यांच्या नेतृत्वाखाली कणकवली प्रांताधिकारी कार्यालयाच्या गेटवर धरणे आंदोलन छेडण्यात आले. पंकज मडये, janshakti, कासार्डे.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.